हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे, पण आज दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी जे आहे ना तर आज खूप लेट झालेला आहे बरं का. तर मी पिल्ल्याला स्कूलमध्ये पण सोडून आलेले आहे, त्यानंतर माझे पण काही कामं होते ते पण मी करून घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात मेन महत्त्वाचं जे आहे तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये चालले मी नेमकं बनवू काय, कारण की आज जे आहे तर मलाच खूप कंटाळा आलेला आहे आणि काल बाहेर होतो. तर बघू आता काय करणार, कारण की साधा सिंपल स्वयंपाक बनवणार आहे, डाळ भात आणि चपाती बस, बाकी दुसरं काही सध्या नाही. इकडे पिल्लू आहे बघा, पिल्लू म्हणते काही पण कर म्हणून अशी मान हलवत आहे. असं करा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी करते स्वयंपाकाची तयारी.
आमची मम्मी बघ काय बनवते, काय बनवते?
डाळ भात चपाती, भात झालेला आहे, चपाती चालू आहे. आणि आज मम्मी वैतागलेली आहे, आहे ना,
हम्म.
कारण की स्वयंपाकाला उशीर झाला. आता वाजले 2 आणि आता खूप वैताग आलेला आहे आज स्वयंपाकाचा.
हम्म.
का तर चालूच आहे काही ना काही. तर सरळ सकाळपासून जे आहे बघ, हे तळलेलं तेल असलं की असे येते. सकाळपासून जे आहे आज कामाला अजिबात बंधन नाही. सकाळी उठली तेव्हापासून चालू आहे. पिल्ल्याला सोडून आले, डाळ बनवली आहे. आता डाळ कुणी म्हणते सपक कर, कुणी म्हणते तिखट कर. तर पप्पाचं कसं असतं तुला माहीत नाही का, तिखट झाली तर खाणार नाहीत.
हम्म.
आणि जाऊ दे, चल आता काय करणार, करावं तर लागणार. आणि गरमी खूप व्हायला लागली आता माहिती आहे का, त्यामुळे पाणी जास्त प्यायचं.
हम्म.
आणि आताच ही करून आली मी
काय?
डॉक्टरकडे जाऊन आली. डॉक्टरने घेतले 900 रुपये,
हम्म.
एक्सरा काढला. तिथं काही नुसतं हात लावलं तर काय म्हणतो आपण पैसे आहेत तसं काम आहे डॉक्टरांचं. हे आहे बाबा, म्हणूनच लेट झाला रे मला. आणि असं होईल की बोलावशी पण वाटत नाही आज तर. डाळ बी उकळली. सुकी भाजी काय करायची का सांग तरी
तरी आता तुझ्या मर्जीवर बघ.
मी माझ्या मर्जीने केलं ना की तुम्ही काय करता माहिती आहे का, कधी कधी ना खायला खूप नखरे करता.
आमची मम्मी आज खूप थकलेली आहे. हम्म.
म्हणणं लागते का, सकाळपासून चालू आहे ना.
हम्म. अजून किती राहिले तू?
हे एवढा आटा दोन चपात्या होते.
आणि दवाखान्याचं पण टेन्शन.
दवाखान्याचं बी टेन्शन आहे, काय लागले काय माहिती तुझ्या मम्मीच्या मागं ते काही समजेना. आता मला खूप टेन्शन यायला लागले मला रोज, कारण की एक झालं की एक, एक झालं की एक, मला दवाखान्याला लय पैसे लागून राहिले.
दाताचा प्रॉब्लेम झाला रे बाबा कालपासून, परवा दिवसापासून होते. मला बोलावशीच नाही वाटत, ते बोला वाटते ना, डोकं दुखते पार.
हम्म, हम्म,
जाऊन आले ना मग आत्ताच, तिनं माहिती आहे एक एक सरा काढला आणि गोळ्या दिल्या.
हम्म.
त्यात किती पैसे घेतले तिने? 900 रुपये. त्याच्याकडे 3 दिवसाच्या गोळ्या आणि पूर्ण सांगितलं की दात काढून टाकायला लागेल. पप्पा पण होते, पप्पा बोलतात का मला भीती वाटते, काय करणार सांग बरं.
काढ.
अरे दात मजबूत आहे, खालून मजबूत आहे, वरूनच थोडंसं जे आहे ना तो किडलाय, तेवढा दात सगळ्याच काढून टाकायचा म्हणल्यास. आणि माहिती आहे ती बोलली की म्हणजे 40 45 किंवा 50 जरी वय असेल ना, तिथून पुढे थोडे थोडे आपले दात जे आहेत तर बोलली की हे व्हायला सुरुवात होते, त्यांच्या मुळा जे आहेत थोड्याशे ढिल्या व्हायला लागतात. आता आपले तर 30 आणि 35 वयामध्ये म्हणजे कमी वयामध्ये जे आहे तर मुळं मजबूत असतात, त्यामध्ये मी बोलते की टाका लागेल तुम्हाला, ही मग मला भीती वाटते. मग पप्पा बोलत होते घे करून, म्हणलं नको आपण नंतर येऊया, म्हणून लवकर आले, नाही तर मी कशाचं स्वयंपाक आणि कशाचं काय करत बसत होते तिकडे. मग तिने सांगितलं की तुमचा नाश्ता वगैरे काही झाला आहे का, तर मग मी त्याला बोलले की मी काही नाश्ता वगैरे काही केला नाही आहे, सकाळी थोडंसं चहा घेतला. आणि असं झालं की आम्ही आता जे आहे तर म्हणजे सकाळी जे आहे तर 12-1 वाजता रात्री आम्ही देवदर्शन आलेलो आहोत. तर खूप त्रास होत होता मला कालपासून दाताचा आणि प्रवास पण मी तसाच केला, त्यामुळे जे आहे ना तर म्हणले की त्याला अगोदर डॉक्टरला दाखव म्हणून मी आलेले आहे, बोलत होती. मग आता बुधवारी बोलवले तिने आणि गोळ्या तुम्हाला सांगते इतक्या गोळ्या दिल्यात ना तिने, खूप जास्त गोळ्या दिल्यात, म्हणजे ते दात जे आहे ना तर पूर्णपणे असा हे होऊन जाईल, काय म्हणतो आपण जे त्याचा धुका आहे ते कमी होऊन जाईल आणि नंतर काढायच्या टायमिंगला पूर्ण ते काय म्हणतो कमी त्रासामध्ये जे आहे ते होऊन जाईल. त्यासाठी जे आहे ते तिने गोळ्या वगैरे तर पूर्ण दिल्यात, पण मला जे आहे ते खूप टेन्शन आलेलं आहे. त्यामध्ये जे आहे ना तर मी आज खरं सांगते खूप काय तुम्हाला दाखवते, मागं जे आहे ते पूर्ण चेहऱ्याचं होतं, माझा चेहरा आज बघूच नका असला झालेला आहे. आता चला तर अगोदर माझ्या चेहऱ्याचं होतं, अचानक जे आहे ते पिंपल्स यायला लागले, तर त्यामध्ये जे आहे तर मी चेहऱ्याचं दाखवून घेतलं. चेहऱ्याला नाही नाही म्हणलं तरी तुम्हाला सांगते कमीत कमी मी जे आहे ते 10-12 हजार रुपये खर्च केले. मग नंतर एक जणाने सांगितलं की तुम्ही काहीतरी करा, मग ते करून मी घेतलं. आता इकून तिकून ते करून आलो की कालपासून म्हणते इतकी दाढ दुखत होती ना, अक्षरशः असं इतकं ठणक लागत होतं की एक राईट साईडचा जे आपला भाग आहे ते पूर्णपणे जे आहे ना तर असा वाटत आहे की हेच नाही, इतकी ती ठणक मारत आहे. आणि त्यामुळे जे तिथं गालाला पण थोडीशी जे आहे ते सूज आलेली.
म्हणजे बाहेरून पण गाल जे आहे ते थोडंसं सुजलेलं आहे. असं चला, त्यामुळे जे मला स्वयंपाकाला पण उशीर झाला. सकाळी जे आहे ते पिल्ल्याला नाश्त्याला जे आहे ते मी यांना उपीट करून दिलेलं होतं बरं का आज. आणि मग ह्यांचे नाश्ते वगैरे झाले, पण माझं जे आहे ते मनच लागत नव्हतं. कसं आपण म्हणतो ना की आजार जर का असेल तर कशातच मन लागत नाही. आणि मेन घरातल्या बाईलाच किंवा लेडीजलाच जर का आजार झाला तर यांच्या खाण्यापिण्याचे खूप वांदे होतात, असं आहे. असं चला, तर आज हे पण जे आहे तर गेला नाही आहे स्कूलमध्ये, त्याचे पण जे आहे ते तोंड सुजलेले आहेत. त्यामुळे मला ना सगळ्यात जास्त जे आहे ना तर कसं झालं आहे सध्या कमवायला एक जण आहे आणि मी तर नुसते तुम्हाला सांगते एक झालं की एक माझ्या मागे तर काही ना काहीतरी चालूच आहे. असं चला, आणि खूप गरम होत आहे, मी स्वयंपाक चालू आहे माझा, तर त्यामुळे खूप गरमी पण होत आहे. असं चला, काय करणार, आयुष्य आहे, कधी सुख कधी दुःख. त्यामध्ये आपण जे आणि खाली पोळ्या बनवत आहे बरं का, नाही तर म्हणतात काय. आणि खूप गरम होत आहे हो, आणि पाणी पाणी होत आहे. जेवणाचं काही इच्छा नसते, पण गोळ्याच्या एवढ्या भारीच्या आहेत आणि जेवण करूनच घ्यायला सांगितलं. आणि राईट साईडकडून जे आहे ना ते 2-3 दिवस जरी आहे तर फक्त पाण्याचे हे करायचे आहेत, गुरळ्या करायच्या आहेत. जास्त कडक आपण म्हणतो ना, जास्त कडक पदार्थ आपण खातो बघा कधी कधी, आता कडक म्हणलं तर तसले पदार्थ खायचे नाही आहेत. आणि ह्या दाताला जे आहे ना, हां, या दातासाठी जे आहे तर मला खूप टेन्शन येत आहे. असं जरा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इकडे माझा राजा बसलेला आहे, म्हणजे मुलगा आहे, खुर्चीवर बसलेला आहे. आणि मुलगी जी आहे तर तिला मी स्कूलमध्ये पाठवलेलं आहे. ह्याचं म्हणलं तर मला थोडंसं टोन जे आहे तर मला घाम आलेला आहे बरं का चेहऱ्याला, कारण की घाईघाईमध्ये जे आहे तर हॉस्पिटलमध्ये गेले किंवा डॉक्टरांना दाखवायला गेले, त्यामध्ये जे तर माझं सकाळी जे आहे ना, सकाळी उठल्यापासून जे आहे तर मनच लागत नव्हतं, कारण की मला रात्रीची झोपसुद्धा व्यवस्थित झालेली नाही. इतकं माझं दात आणि हे जे आहे ना हे साईडचं एवढं सुजलेलं आहे. असं चला, आता हे पिंपलच्या गोळ्या वेगळ्याच आहेत. आता आज रिटर्न आणखीन गोळ्या दिलेल्या आहेत, म्हणजे गोळ्या गोळ्या. माझं तर मी म्हणते ना नुसतं ते जेवण कमी आणि गोळ्या जास्त. असं चला, काय करणार. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मी जे आहे तर जेवण वगैरे केलं आहे बरं का, आणि आता बारी आलेली आहे गोळ्या खाण्याची. तर मी तुम्हाला दाखवते, हे आहे गोळ्या कुठल्या दिलेल्या आहेत ते आहे. तरी याच्यामध्ये पण तेवढ्याच गोळ्या आहेत, याच्यामध्ये पण गोळ्या आहेत, याच्यामध्ये पण गोळ्या आहेत. आणि तुम्हाला खरं सांगते, अक्षरशः मी ना आता इतकी रडकुंडी येत आहे ना, कारण की ना असा एकही दिवस जात नाही की त्यामध्ये जे आहेत ना तुम्हाला गोळ्या खायच्या नाही आहेत. या ह्याच्यामध्ये 6 महिन्यामध्ये तर काय झाले काही समजतच नाही आहे, कारण की रोज तुम्हाला सांगते रोज कुठल्या ना कुठल्या तरी याच्या ते गोळ्या खायच्याच आहेत. असं एकही दिवस नाही की गोळ्या नाही. आणि मग कधी कधी काय होतं माहिती का, जेवण वगैरे बी केलं ना की मग पोटामध्ये आग होणे कुठं काय होणे तर ते गोळ्यामध्ये होते असं सांगतात.
ह्या आज गोळ्या दिल्यात बरं का. ह्या ज्या आहेत त्या 3 दिवस खायच्या आहेत. हे एवढ्याच गोळ्या 122 रुपयाचं जे आहे ते गोळ्याचं पॅकेट आहे बघा. तुम्हाला दिसलं तर पहा, दिसते का? मोठं दिसत असेल, असं दिसते का पहा. 122 रुपयाच्या गोळ्याचं पाकिट आहे. आणि ते दुसऱ्या पण आहे त्याच्यामध्ये, काही फ्रीजवरती ठेवलेत मी काढून. आता जे आहेत ना 7 गोळ्या घ्यायच्या आहेत एका टायमिंगला का, तर तिचं जे आहे ते पूर्ण निर्जीव होण्यासाठी, दात जे आहे ते पूर्ण निर्जीव होऊन जावं म्हणून जे आहे ते 7 गोळ्या दिलेल्या आहेत की जर का ती काढायच्या टायमिंगला हे होणार नाही, तकलीफ होणार नाही. आणि तिथं सांगितलं आहे की मुळं जे आहेत ते मजबूत आहेत दाताचे, फक्त वरची हे आपलं वरचा जे दात असतो ना तेच तेवढं खराब झालेलं आहे म्हणून. तर चला बुधवारी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि मला जे आहे ते आजपासून टेन्शन येत आहे, कारण की का की तिने सांगितलं आहे की दात काढून घेताना जर का ओरी काहीच राहिलेली नाही, उगाच नॉर्मली राहिलेली आहे थोडीशी, तर मला तेवढंच आहे तर धरायला जागा नाही आहे, त्यामुळे कदाचित एखादा टाका पण बसू शकतो असं तिने सांगितलं आहे. त्यामुळे जे आहे मला खूप टेन्शन <laughs> आहे. असं चला आहे स्वामी, तसं तर काही नाही, पण होईन तेव्हा होईल. पण मला आता रिअलमध्ये जे आहे ना, आणि तेवढा एवढा दात काढून पण तुम्हाला सांगते, मला अगोदर गोळ्यांचा जे आहे ना खूप वैताग आलेला आहे. आणि तिथं पण ह्याच्यासाठी पण गोळ्या आहेत बरं का, चेहऱ्यासाठी पण, कारण की चेहरा आता सध्या थोडासा बराबर होत आलेला आहे. मी तर म्हणलं ह्या 6 महिन्यामध्ये जे आहे ना माझ्या मग खूप काही ना काहीतरी कटकट लागलेली आहे. असं चालत काय करणार, असं काहीतरी काही ना काहीतरी कर्म म्हणायचं आपलेच, दुसरं काय. <coughs> तर असं आहे ना, आता ह्याच्या गोळ्या ज्या आहेत त्या सध्या बंद करायच्या आहेत बरं का, कारण की ह्याच्या गोळ्या नाही ना घेतल्या की हे पण खूप जास्त येत आहे. म्हणलं ना काही ना काहीतरी, आणि नुसतं गोळ्या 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 खाऊन मी तरी खूप हँग झालेली आहे सध्या तरी. पण काही करणार, दाखवावी लागते. असं चला, तर मी अगोदर आता दादा पाणी देते, गोळी खाऊन घेते, कारण की गोळ्या जर का नाही खाल्ल्या तर तिथून बोलावशी पण वाटत नव्हतं माहिती आहे का. प्रवास कसा केला ही माझी मलाच माहिती, कारण की खूप वैताग आला होता. पण पॅकेट फोडलं, हे आत्ताचे आहेत गोळ्या खाल्लेल्या आहेत. तर चला मी जे आहे तिथेच व्हिडिओ थांबवते, बाकीचे कामं करून घेते. नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.